Shri R R Aba smart ग्राम अभियान सुंदर गाव स्पर्धेत सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षाच्या ग्रामपंचायत जयनगरला तालुका व जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार पन्नास लक्ष रुपयाचे बक्षिसाचे वितरण नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे, जिल्हाधिकारी मिताली शेट्टी, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदयकुमार कुसूरकर, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वातंत्र्य दिनी करण्यात आले. यावेळी जयनगर सरपंच मोगराज सोनवणे, गटनेता तथा उपसरपंच वनश्री ईश्वर संतोष माळी, माजी पंचायत समिती सदस्या भानुमती ईशी, ग्राम पंचायत सदस्य शरद पाटील, अजय मोरे, मंगलाबाई माळी, ग्रामपंचायत अधिकारी बी ए पाटील, अनिल ठाकरे यांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. जयनगर गावाच्या विकासात ग्रामस्थांचे मोठे योगदान व सहकार्य लाभले असून हा पुरस्कार जयनगर ग्रामस्थांना समर्पित करत आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, तरुण मित्रमंडळ, सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांचे ग्रामपंचायत जयनगरच्या वतीने आभार व्यक्त करत असल्याचे उपसरपंच वनश्री ईश्वर माळी यांनी श्री न्यूजशी बोलताना सांगितले. Shri news शहादा.